पाचशे रुपये या कुस्तीला बक्षीस आलेलं आहे.
धन्यवाद दीपक सुर्वे,
घ्या. पाणी पुरवठा विभाग चंदूर.
पाणी पुरवठा विभाग चंदूर.
केशव पवार आलेला आहे पंढरपूरचा पैलवान आखाड्यामध्ये. केशव जरा हात वर करे बाळा. हा केशव पवार सिकंदर शेख बरोबर अखंड हिंदुस्थानभर फिरणारा पैलवान गंगावेस तालमीचा. निखिल मान्यासारखा तोही पैलवान मोठ्या पैलवानची भांडी घासून स्वयंपाक करून कुस्तीचा उदरनिर्वाह करतो, पण कष्ट आहे तिकडे कष्ट.
थांबून कुस्ती करायची नाही,
या महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के पोर गरिबाची मुलं पैलवान.
रोज कुस्ती आहेत रोज. पडला का पडला याच्यापेक्षा लढतोय कसा हे बघत असतात लोक.
बबन दानोळे यायचे आहेत. वस्तात म्हणून आता यायचं तिने. बबन दानोळे याकडे
काय नियोजन आहे,
या इकडे सर, या इकडे पैलवान,
काय शांतता आहे.
पैलवान या इकडे.
मैदान पहावं, चंदूरला जावावं, ऐतिहासिक मैदान.
ह्या ही कुस्ती लावाय आत हे पाहुणे यायचे आहेत. ही कुस्ती लावण्यासाठी आत पाहुणे घेऊन या. वस्तात कुस्ती इथे घ्या, या इथे घ्या कुस्ती. वैभव डॉक्टर यांच्या हस्ते ही कुस्ती सुरुवात होत आहे.
डॉक्टर वैभव रावसाहेब पाटील चंदूरचं एक नेतृत्व.
डॉक्टर साहेबांच्या शुभास्ते कुस्ती लागते.
आणि डॉक्टर साहेब जर पैलवान झाले असते तर सगळ्याची सुट्टी केली असती त्यांनी. केवढी उंची आहे बघा की राव.
डॉक्टर साहेबांचं वजनी कुस्ती गटी गटासाठी अकरा हजार रुपयाचं पहिलं बक्षीस आहे.
वस्तात इकडे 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 घ्या.
राधाकृष्ण तालीम मंडळ.
केशव पवार हात वरती गंगावेस.
हा दानोळे साहेब बोला. आहे दानोळे साहेब बोला.
केशव पवार
गंगावेस तालीम कोल्हापूर
आणि तेजस कांबळे.
ढोणेवाडी.
ओके.
आणि पंच म्हणून काम पाहते बबन दानोळे.
हो, त्याची मुलगी सायकलिंग मध्ये भारतात पहिला नंबर काढत्या, एशियनला निवड झाल्या.
एशियन एशियन साठी निवड झालेली आहे.
हा दानोळे पैलवानसाठी टाळ्या करा जरा.
तीन पंच अति टॉप लेवलचं पैलवान आहे.
हो.
पापण्या तेवढ्या मिटूच नका. दानोळे पैलवानच्या कुस्तीला पंचायत तिथं थांबणे त्या दोघांच्या रक्तातच नाही.
एका ठिकाणी पंच म्हणून शब्बीर शेखच्या कुस्तीला अशोक माळी
हो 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 हो
आणि पूर्वेकडे उभा आहे तो विनोद देसाई कवठे पिरान.
कुबेर सिंग कुबेर सिंगच्या कुस्तीसाठी पंच म्हणून आहे.
हो. उंचीला कमी आहे केशव पवार, पण बावीस टन ट्रक उचलतोय. जॉक आहे तो जॉक.
आणि ओ बच गया.
हो निकाल. कुबेर सिंग राजपूत निकाल. मिरजचा कुबेर सिंग
मल्लू पाटलाचा पट्टा एकेका
मिरज
या कुस्तीला पाचशे रुपये बक्षीस.
फार मोठे पैलवान होते. मिरजेला नाव बुडलं होतं मिरजेचं, पण मल्लू पाटलांनी कंबर धरली आणि अशी पोरं तयार केली आणि मिरज गाव झळकायला लागलं कुस्तीच्या नकाशावरती.
पैलवान ए
त्या मल्लू पाटलाचाही धन्यवाद आहे.
अशोक माळी सर, ह्या कुस्तीला एक मिनिट टायमिंग द्या, अन्यथा सोडवा.
पैलवान इंद्रजित मुळे चला, शमो पैलवान चेली अंदर, संकेत पाटील ही कुस्ती झाली आता. बाळू शिंदे कुर्वे, विशाल शेळके, सुनील परतवे, ओंकार भातमारे
या ठिकाणी भव्य नागरी सत्कार होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यांचं व्यासपीठावर आगमन झालंय.
आणि केशव पवार विजय झाला.
त्यांचा
केशव पंढरपूरचं पोरगा गंगावेचा सराव करते. करा की टाळ्या.
त्यांचा सत्कार आपल्या नगरीचे लाडके आमदार माननीय श्री
एक गुंठा जमीन नाही, उड्या कशा मारते बघा.
बस
प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होत आहे.
हो करंट आहे करंट, करा टाळ्या.
असलं एखादा एखाद्या घरात असू नये का?
हा ए अजून एक उडी मारून दावर केशव. हा बघा उडी.
आज इथं चार महाराष्ट्र केसरी पैलवान
हो करा की टाळ्या.
हजर आहेत.
मधने सर, मधने सर पुढची कुस्ती सांगा. मधने सर.
विश्वास हारुगले यांचा पट्टा आहे.
काही काही जणांना अजून अर्ध्या तासातून तासात रस्त्यानं चालता येत नाही.
भव्य नागरी सत्कार इथं संपन्न होत आहे. आपल्या नगरीचे लाडके आमदार माननीय श्री
चला पैलवान, फुडले पैलवान, आज चला लवकर.
या पुढचे पैलवान या.
यांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होतोय.
पैलवान आदित्य पाटील, कमलजीत, बाळू शिंदे कुरवेट, विशाल शेळके. किती वेळा पुकार द्यायचा?
आदित्य पाटील हजर आहे कवठेकरांचा.
पैलवान
पैलवान सुनील कर्तवे,
कमाल सिंग अंदर आइए आप जल्दी. नामदेव मुळे बर बर. एकोणीसशे
इंद्रजीत मुळे आलेला आहे. शमो पैलवान चेली अंदाज शमो
एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी नामदेव मुळे यांचा चिरंजीवी हजर आहे इथं.
स्टेजवरील गर्दी कमी करा.
कमलजीत अंदर आइए जल्दी.
स्टेजवरील सगळ्यांनी खाली जायचंय,
या इकडे.
कमलजीत,
खाली चला.
बळीराम कदम या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
मान्यवरांना डिस्टर्ब करू नका.
कमलजीत फर्स्ट कॉल येणार आहे का कमलजीत?
कमलजीत
सचिन कमलजीतला चार पुकार दिलेला आहे.
पैलवान शमो पैलवान
हात वरती करतोय काय कमलजीत कुठं?
हिमाचल प्रदेश शमो पैलवान इंद्रजित मुळे आलेला आहे. पैलवान कमलजीत चला, बाळू शिंदे कुरबेट आणि विशाल शेळके काय येत नाही. सुनील करवते
आणि तिकडं इचलकरंजीचं पोरग विजय झाला.
सचिन पुजारी सचिन पुजारी यांनी स्टेजशी संपर्क साधायचा
शब्बीर शेख नाव आहे त्यांचं, शब्बीर शेख.
शब्बीर शेख आटंबाम विजय झाला.
आहे.
मैदान मोकळं पडलेलं आहे.
ऋतुराज मासावरती त्याला विकार
नगरसेवक नितेश पवार यांच्याकडून
पैलवान
आला, ऋतुराज मासावरती
शब्बीर शेख यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आता येत नाहीत काय करायचं?
ज्यांच्या कुस्त्या पुकारल्या त्यांनी आत यायच्या कपडे काढून
ए खाली गेवाले,
डबल नरसिंह केसरी सचिन पुजारी यांनी
चार चार वेळा पुकार देण्याची पाळी आलेली आहे.
एक मिनिट थांबा.
व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
कुठे गेला शब्बीर?
व्यासपीठावरती, व्यासपीठावरती.
हा,
कमलजीत पैल कमलजीत सर पैलवान, कमलजीत
कमलजीत आलाय तर का?
प्रका लोकप्रिय आमदार प्रकाशजी आवाडे साहेब यांच्यातर्फे पैलवान केशव पवारला पाचशे रुपये. केशव इकडे बक्षीस घेऊन जा बाळा.
आखाड्यात नाचतोय तो अजित पाटील, कवठे पिरांचं पोरगा. कपडे काढून आल्यावर बघा त्याचे पट बघा, त्याची छाती बघा, प्रत्येक
कमलजीत पैलवान
पुढील कुस्ती पुकारायची
स्नायू तोलून मापून घ्या.
अंदर आइए
आहे. पुढील पुढील कुस्ती पुकारायची आहे.
सर.
मैदान रिकामं पडलंय.
पुढच्या कुस्त्या पुकारा की.
पैलवान कमलजीत काय येत नाही, बाळू शिंदे कुरबेट आणि विशाल शेळके, सुनील करवते, ओंकार भातमारे, विशाल हरियाणा आणि बाळू बोडके, प्रशांत शिंदे आणि राकेश कुमार. चला कालीचरण सोलंकर आणि रेजा इराण, रेजा इराण कम here पैलवानजी.
इंद्रजित मुळे आलाय का? आलाय.
अहो रिजा इराण आणि कालीचरण सोलंकर या मैदानचं आकर्षण. चला देवा थापा,
पैलवान सिकंदर शेख यांचे व्यासपीठावर आगमन झालेले आहे.
देवा थापा, चलो अंदर.
शमो पैलवान,
दोन हजार तेवीस महाराष्ट्र केसरी
कमलजीत सिंग,
शमो पैलवान दिले.
शमशेर
यांचा सत्कार, भव्य नागरिक सत्कार आपल्या नगरीचे लाडके आमदार माननीय श्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होत आहे.
कमलजीत.
हॅलो हॅलो मदने सर, पहिली कुस्ती घ्या बाळू बोडके आणि विशाल हरियाणा. मदने सर,
हा बोला.
यानंतरचा सत्कार पृथ्वीराज पाटील यांचा होईल.
बाळू बोडके आणि विशाल हरियाणा.
पैलवान बाळू बोडके आणि विशाल हरियाणा कम here. Vishal Haryana दो हजार किलोमीटर से आया है तो
बाळू बोडके आत्ता फिरायला आता आता
हॅलो
ओंकार बातमारे आपल्याला पहिला पुकार आहे.
ओंकार बातमारे, दिल्लीचे पैलवान सर्व कपडे काढून यायचे आत.
पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी
कमलजीत
सुनील करवते,
व सिकंदर शेख यांचा सत्कार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होत आहे.
सुनील करवते, ओंकार बातमारे, विशाल शेळके आणि बाळू सिद्धे कुरबेट आपल्याला शेवटचा पुकार
एक
पृथ्वीराज पाटील
आहे.
एक एक मिनिट, जवळ पैलवान येत नाही तर पंचवीस किलोचा गट घेऊन बक्षीस करा.
महाराष्ट्र केसरी यांचा सत्कार होत आहे. यानंतर सचिन पुजारी सचिन पुजारी डबल नरसिंह केसरी व या आजच्या कुस्ती मैदानाचं नियोजन करणारे आमचे मित्र, सहकारी मित्र, ग्रामपंचायत सदस्य सचिन पुजारी यांचा सत्कार माननीय श्री प्रकाश अण्णांच्या हस्ते होत आहे.
पैलवान शिवराज राक्षे, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर यायचा आहे. पैलवान शिवराज राक्षे.
बाळू बोडके आपल्याला दुसरा पुकार आहे. पैलवान बाळू बोडके आणि विशाल हरियाणा, विशाल हरियाणा.
सचिन पुजारी यांचा सत्कार होत आहे. सचिन पुजारी
मैदान रिकाम आहे. जर वरच्या आठ कुस्त्या लावल्या तर आपल्या कुस्त्या कॅन्सल होतील.
या पृथ्वीराज पाटील डबल महाराष्ट्र केसरी यानंतर सचिन पुजारी यांचा सत्कार होत आहे.
पैलवान मैदान मोकळं पडलेलं आहे. ज्या पैलवानांना पुकार दिलेला आहे त्यांनी कपडे काढून मैदानात यायचं आहे.
वेळेत जर आला नाही तर कुस्ती कॅन्सल होईल, नंतर आला तर कुस्ती लागणार नाही. चला लवकर.
मैदान मोकळं पडलेलं आहे.
सचिन पुजारी यांचा भव्य नागरी सत्कार तो माननीय श्री प्रकाश अण्णांच्या हस्ते होत आहे.
बाळू बोडके, पैलवान विशाल हरियाणा, ओंकार भातमारे, सुनील कर्तवे, विशाल शेळके, बाळे
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. याच्या कुस्ती मैदानाचं नियोजन करणारे आमचे मित्र सचिन पुजारी यांचा सत्कार होतो इथं. चंदूरचे सुपुत्र,
पैलवान चार चार पुकार झालेला आहे.
जोरदार टाळ्या होऊ देत. सचिन पुजारी यांचा सत्कार होत आहे.
बाळू बोडके पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा जोडीदार Vishal Haryana, Vishal Haryana first goal.
Vishal Haryana, ऐकायला येतंय का? सगळ्या गावाला माझा आवाज जातोय, तुला येत नाही होय ऐकायला?
Balu Shinde Kurbet विरुद्ध विशाल शेळके. विशाल शेळके आपल्यासाठी फर्स्ट गोल.
बाळू शेळके मैदानात हजर आहे. बाळू बाळू शिंदे कुरबेट मैदानात हजर आहे.
विशाल शेळके
व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
second call.
Riza Iran, Riza Iran, Kalicharan Solankar, आपण आत यायचं आहे.
Kalicharan Solankar, Kalicharan.
Riza Iran, Riza Iran, you come first.
आजच्या या कार्यक्रमाचं, आजच्या कुस्ती मैदानाचं अतिशय उत्तम प्रमाणे प्रकारे नियोजन करणारे सीसीटीव्हीची सुविधा पुरवल्याबद्दल राजू पाटील बसन्ना यांचा तसेच विजय रेंदाळे यांचा विशेष सत्कार.
Balu Balu Bodke, Balu Bodke, Dinneshwar पैलवान चला लवकर.
Aditya Patil हात वरती. Kavate पिरान, जागतिक कीर्तीचं गाव कवठे पिरान, मारुतीभाऊ मानेंच्या गावचं पोरग. आणि कमलजीत पैलवान हात उपर करिये.
कमलजीत पैलवान, पहिला पुकार कमलजीत आलाय का?
मिनिट
नाही नाही.
कमल, एक मिनिट, कमलजीत नाही आला आला. एक एक मिनिट, गैरहजर असल्यामुळं कुस्ती फोडून लावल्या. तुझं काय नाव?
बर.
विशाल शेळके जागी नाही नाही, ही कुस्ती विशाल शेळके नाही आला. चला बाहेर. ही ही जी लावल्या कुस्ती नाही, चला.
त्याचं नाव सांगा.
नाव सांगतो.
चांगली तब्येत आहे.
हा,
आदित्य पाटलाच्या विरोधातल्या पैलवानचं नाव सांगा.
अजित पाटील
पुजारी पैलवान
बाळू शिंदे कुरबेट, कर्नाटक, घोडगिरी.
बाळू शिंदे कुरबेट.
शिंदे कुरबेट.
काय तब्येत आहे.
आणि कुस्ती माडू छुलू कुस्ती माडू ಹೆಸರು ಓಡ್ಸು ರೊಕ್ಕ ಓಡ್ಸು ಎಲ್ಲ ಮಾಡು.
M H zero nine C U तेहतीस एकावन्न इनोव्हा गाडी कोणाची आहे त्यांनी तर पैलवान
तब्येती बघा दोघांच्या आणि आपली पोरं बी ध्यानात घ्या.
कुस्ती मल्लविद्या असा शिक्का आहे इनोव्हा गाडीवर. ती गाडीमुळे सगळं ट्रॉफिक जाम झालंय. I D B I बँकेपाशी गाडी लावलेली आहे.
बा Balu बोडके, बाळू बोडके आपण यायचं लवकर. बाळू बोडके,
एम एच झिरो नाईन तेहतीस एकावन्न इनोव्हा गाडी.
ओंकार वागणे, चला आज चला.
या कुस्तीनंतर सर, या कुस्तीनंतर फक्त दोन कुस्त्या होतील.
मागणे एकदम गडबड करताय सगळीच, चला लवकर. ए तुझा पैलवान कुठे आहे? तुझं कोण आहे?
या कुस्तीनंतर बाळू बोडके विरुद्ध विशाल हरियाणा ही एक कुस्ती होईल आणि
ए ये आत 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 तुम्ही.
हो
ओंकार भातमारे
वा वा,
ओंकार भातमारे आणि सुनील करवते.
बाळू शिंदे कुरबेट. छडी टांग अवघ्या एका मिनिटाच्या टाळ्या करा की टाळ्या.
हो सोप रविदा सोबत सोबत पंचवीस पंचवीस किलो पर्यंत सुरुवात करा.
ಭಾಳ ಚಲೋ ಕುಸ್ತಿ ಮಾಡ್ದಿ,
दिव्या करायला सर पंचवीस किलो पर्यंत तिन्ही पैलवान, चारही पैलवान बोलवा.
या पैलवानची चर्चा होणार आता महाराष्ट्रात.
चला.
बाळू शिंदे कुरबेट.
ಭಾಳ ಕುಸ್ತಿ ಚಲೋ ಮಾಡ್ದೆವು.
हे नाव सांग, नाव सांग.
ಹೆಸರು ಮಾಡ್ದಿ, ರೊಕ್ಕ ಹೊಡ್ಸು.
मला काही कळालं नाही तुम्ही काय बोलला.
सिद्धार्थ लांडे, सिद्धार्थ लांडे पुणे.
ಸಿದ್ಧಾರ್ಥ ಲಾಂಡೆ ಪುಣೆ.
सिद्धार्थ लांडे हात वर करा हो. किती लाल भडक आहे गाजरासारखं पोरग. पोटातला आतडी कोतळा दिसायला लागला.
थांबा थांबा थांबा.
सक्षम सांडबर गंगावेस तालीम कुस्ती लावून घ्या. करा चला.
सक्षम पैलवान गंगावे तालीम कोल्हापूर.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ग्रामसेवक साहेब आपण कुस्ती लावायला आता.
सोन्याचा स्प्रे मारला की काय असं तेज आहे.
ओंकार भातमारे या ठिकाणी आलेला आहे. त्याचा जोडीदार सुनील करवते. आपल्यासाठी फर्स्ट कॉल. जर सेकंड अँड थर्ड कॉल झाला तर ओंकार भातमारेला विजयी घोषित करणार. खूप उशीर झालाय, दोन मिनिटाच्या आत यायचं इथं.
हॅलो रा राकेश पहलवान को भेज देना अंदर दोनों. राकेश पहलवान जी जल्दी भेज दो अंदर.
कुस्ती बघा, दिसायला एवढा रुबाबदार पैलवान आहे, आत कुस्तीत काय आहे बघू आता. गंगावेसचा पैलवान आहे समोर. गंगावेसची फार कुस्ती किंमत वाढलेली आहे.
आता आला बघा तो बाळू बोडके, हा नाचत्याला बाळू बोडके
हॅलो,
विशाल हरियाणा.
गच्च आहे बघा, कुठं बोट शिराला जागा नाही.
आता पैलवानांच्या नुसतं तब्येती बघायच्या कशा आहेत त्या.
हा तब्येत बघा.
विशाल विशाल हरियाणा आला का?
यासाठी
विशाल हरियाणा चले जल्दी आइए पैलवान जी.
सुनील करवते हात वर करायचा. सुनील करवते,
खूप चौदंडी झाली, आता डाव मारून कुस्ती करा.
बाळू बोडके हात करावं जरा. हा ही नाशिकचं पोरगा आहे, करा की टाळ्या.
पंच पंच म्हणून
कशी आहे तब्येत?
नुसत्या टाळ्या करायच्या नाही, तुमच्या घरात काय सगळं टीव्हीला
पंच म्हणून अरुण माळी साहेब, माळी साहेब, माळी साहेब आत या, पंच म्हणून आपण राहायचं, या आत या.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मैदानात येत आहेत डेप्युटी सरपंच संदीप कांबळे, तसेच सचिनजी हळदे आणि माजी डेप्युटी सरपंच संजय जिंदे.
विशाल हरियाणा आ गया क्या? हाँ बहुत बढ़िया.
एक मिनिट एक मिनिट, मान्यवर, ओ मान्यवर त्या कुस्ती लावायला.
या लागले ते.
काही घडलेलं नाही अजून. दानोळे पैलवान ताकीद द्या त्यांना, नुसतं उभा राहिल्या डोक्याला डोकं लावून.
सुनील करवते आले का? सुनील करवते, सुनील करवते आला असेल तर हात वर करा.
काही केलं अंगाला माती सुद्धा लागली नाही.
हॅलो या, ओ माळी वस्ताद, आपण पंच म्हणून राहायचं. लावा. सर्व जिंदे साहेब, डेप्युटी सरपंच संतोष कांब संदीप कांबळे साहेब व सचिन हळदे यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात आली.
विशाल हरियाणा हाथ ऊपर करे और बाळू बोडके आंतरराष्ट्रीय कुडी सं क्रीडा संकुलन पुणे अशी कुस्ती प्रारंभ होते. चप्पल चित्ता आणि ढाण्या वाघ हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र असा मुकाबला
बाळू बोडक्यांना
पाहायला मिळतो.
नगर केसरी कुस्ती स्पर्धा गाजवली होती बाळू बोडकेना.
शबास.
दिल बघा, धाडस बघा, हे बघा अंतिम धाडस.
ओ ओ बच गया. ओ बॅक थ्रो बच गयो.
टाळ्या करा टाळ्या, कुस्ती अतिशय सुंदर.
टाळी करा.
ह्याच्या एका परत एक कुस्ती अजून आहे पुढं.
वाहेगुरु.
कुस्ती करा.
आता इथून पुढे असाच माल आहे सर्व.
माजी सरपंच मारुती पुजारी आणि माजी डेप्युटी सरपंच
हृदयाचं ठोको चुकवणाऱ्या कुस्ती आहेत आता.
भाऊसाहेब रेंदाळे यांनी पुढील कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे.
पैलवान
आणि
काली
विशाल हरियाणा आणि बाळू.
ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब मनसुळे.
काली कालीमामा कालीमामा आत यायचं आहे आपण. कालीमामा.
निकाल निकाल निकाल, छड़ी टांग बाहेर वाली, दोनों बच गयो, दोनों बच गयो.
बाळू घोडकेने कब्जा घेतलेला आहे.
बोलो बजरंग बली की
दोन्ही हात वरती करून देवाचं नाव घ्यायचं आहे. कुणी जर घेतला नाही तर पुढल्या जन्मी मुख उशिला. नामा परते ततो नाही रे अन्यथा वाया आणि पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. हात वरती करून बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की.
जय जय.
धन्यवाद मंडळी, धन्यवाद.
अवघ दुमदुमलं चंदूर.
प्रशांत प्रशांत शिंदे आणि राकेश सिंह आपण ताबडतोब तब कपडे काढून आत मैदानच्या शेजारी यायचं आहे. आपली पण कुस्ती लागणार आहे आता लगेच.
मैदानच्या उत्तर बाजूला ज्या ठिकाणी माईक सुरू आहे त्या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ सुरू आहे. सर्व गटातील पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमांक इथं हजर राहायचंय. पंचवीस, तीस, पस्तीस आणि अडतीस.
किती गर्दी झाली आहे. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो आणि महाशिदाच्या यात्रेला सालाबाद प्रमाणे याही वर्षी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आहे. जरा थोडा अंधार केला आणि प्रत्येकाच्या खिशातले मोबाईल काढून जर टॉर्च लावले तर याचा इतिहास होईल, अख्ख्या देशात चर्चा होईल. स्पीकर ऑपरेटर एक मोबाईल काढा आणि टॉर्च सर्वांनी लावा.
आणि मच्छी गोता पाय
सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा. एकदा बघाच गर्दी, सर्वांनी काढा मोबाईल. ओ सर्वांनी टॉर्च लावा, लावा टॉर्च, लावा टॉर्च. अजून काढा खिशात मोबाईल, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. गर्दी पाहू द्या भारत देशाला चंदूरच्या मैदानची. काढा mobile,
Drone camera, drone camera लावायचा आहे. ड्रोन कॅमेरा,
दोन कॅमेरा लावा, अख्ख्या देशाला पाहू द्या चंदूरचे ऐतिहासिक पर्व. काढा मोबाईल,
ड्रोन कॅमेरा चालू असू द्या. ड्रोन.
बोलो बजरंग बली की. काढा टॉर्च, काढा टॉर्च. ऐतिहासिक मैदान चंदूरचा.
ओके.
प्रशांत शिंदे, राकेश सिंह, आपण यायचं आहे मैदानच्या शेजारी.
बाळू बोडके कुस्ती गुणावर नाही, कुस्ती चितपटीची आहे.
ए शेंगदाणवाल्या
पुढील कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे चंदूरचे माजी सरपंच मारुती पुजारी, माजी डेप्युटी सरपंच भाऊसो रेंदाळे आणि ग्रामपंचायत सदस्य बाबासो मंसोळे.
खाली बसा, खाली बसा इथले. हो हो हो, निकाल. बाळू बोडके निकाल, डावावरती कुस्तीचा निकाल.
बाबा बोडके विजयी.
पत्रकारांनी लिहून घ्यायचा आहे, निकाल लावर निकाल आहे.
ओंकार भातमारे, ओंकार म्हात्रे
हलगीवाले थांबता का? हलगीवाले उगाचच वाजायचं का?
बाळू बोडके यांच्यासाठी पुरुषोत्तम सुतार, अरुण पाटील दत्तवाडे आणि मधुकर मंगसुळे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माईक शेजारी येऊन घेऊन जायचं आहे. बाळू बोडके इकडं
बसा म्हणा खाली.
सर, पाहुणे पाहुणे दे,
तुमच्या डाव्या हाताला.
हॅलो, मारुती पुजारी माजी सरपंच आणि माजी डेप्युटी सरपंच भाऊसो रेंदाळे आणि
पाहुणे दे.
पुरुषोत्तम सुतार, अरुण दत्तवाडे आणि मधुकर मंगसुळे.
ग्रामपंचायत सदस्य बाबासो मंगसुळे आणि सुरेश अण्णा पाटील यांनी मैदानात यायचं आहे.
बनसू मुल्ला पंच म्हणून यायचं आहे आत. बनसू मुल्ला, इंगळीचे पैलवान बनसू मुल्ला.
ओंकार बातमारे हात वर करा, त्याच्या विरुद्ध लढतोय.
ओंकार भातमारे,
संदीप कांबळे साहेब, अर्जुन कोळेकरचं बक्षीस आहे.
काळ्या लांगेचा उंचा पुरा पैलवान ओंकार भातमारे,
संदीप कांबळे साहेब, हे तळंदग्याचा अर्जुन कोळेकरचं बक्षीस द्यायचं आहे.
इंगळीचं पोरगा आहे.
सुनील करवते,
एक मिनिट. हो हो, चारही पैलवान बोलवा एकदम एका ठिकाणी.
सुनील आहे का त्यामध्ये?
कुठलं
कमी
या कुस्तीची नावे सांगा. सुनील करवते आहे का त्यात? नाही.
पंचवीस किलो गटाचे चारी पैलवान पहिल्यांदा इथं या, इथं पहिला या पंचवीस किलोचे चारी.
पुजारी पैलवान कुस्ती चेंज केली का?
या कुस्तीमध्ये जो विजय होईल त्याला सुरेश पाटील कडून पाचशे रुपयाचे इनाम आहे.
तर माझ्यापाशी माईक पशी आहे, इथून तुम्हाला आतमध्ये सोडतोय.
पंचवीस किलो वजन गटातील चारही पैलवान विजेते चारही पैलवान माईकशी यायचा आहे.
बनसू मुल्ला पण
ओंकार भातमारे हात वरती.
उसामा पंजाब, सुनील करवते न आल्यामुळं उसामा पंजाबची कुस्ती ओंकार भातमाऱ्याबरोबर जोडलेली
अजित कामाना
बर,
आहे.
बरोबर.
पंजाब पैलवान हात उपर करे
आणि गणेश साळुंके. अजित कामाना
आणि अशी कुस्ती लागते. इंगळीचं पोरगा उंचा पुरा काळ्या लांगेचा.
पंचवीस किलोचे इथं पहिलवान उभे आहेत विजेते. एक दोन तीन चार. गदा घ्या पहिला गैदा.
अजित कामाना आलेला आहे.
कालीचरण सोलंकर महाटाचा एक दमदार पैलवान आखाड्यात आला,
राजू मागले तिथं. राजू दादा एक मिनिट एक मिनिट, तिथं गदेवरनी नंबर टाकला बघा, पंचवीस किलोची गदा द्या तिथं, पंचवीस किलो.
अजित
ज्याच्या दमाखसाचा अंदाज अख्ख्या महाटाला आला नाही असा कालीचरण जरा हात वर करा.
गणेश साळुंके,
हा कालीचरण सोलंकर
ए चार नंबरचा पैलवान कुठं? चार नंबरचा. ए चार चार नंबरचा पैलवान कोण आहे इथं?
जे कुस्ती क्षेत्रातील दर्दी त्यांना माहिती आहे त्याची ताकद, त्याचा जलवा.
पंचवीस किलो वजनी गट, चार नंबरचा पैलवान आत यायचा आहे. पंचवीस किलो वजनी गट.
गणेश साळुंके पंचवीस किलो. गणेश साळुंके.
रिझा इराण चलिए अंदर, Riza Iran come here, Riza Iran आत या.
Riza, केशव पवार, रिझाला लावून दे केशव.
पुजारी पैलवान रिझा इराणला मराठी येत नाही, हिंदी येत नाही, इंग्लिश येत नाही. आता कोणत्या भाषेत इराणी भाषा मला येत नाही.
Riza you dangal come fast.
वा वा,
हा हा
हे अनेक भारत फिरलेल्याचं काम आहे तुमचं सचिन.
हा
सगळा भारत फिरलाय सचिन ना.
सचिन सचिन पंचवीस किलोची गदा कोणा असं द्यायचे बघा.
करा की
त्याच्यावर बेल्ट आहे बघा, बेल्ट घ्या की पंचवीस किलोचा.
तानाजी
इराणचा पैलवान रिझा इराण, ज्या देशातून भारताला पेट्रोल येतंय, डिझेल येतंय,
ए एक मिनिट
हो
गणेश साळुंके वरचा बघा लवकर. ए येता गणेश.
कडेला बसलेले जपून बसा साहेब. आता मोठ्या वजनाची सर्व
पंचवीस किलोचे बक्षीस,
रविदा या गदा द्या.
पैलवान पोर आहेत.
पंचवीस किलोची पहिली गदा संग्राम करडे.
एक मिनिट एक मिनिट, प्रत्येकाला एक एक मेडल द्या. एक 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 मिनिट, चारही घ्या, चार मेडल घ्या. एक मिनिट
एकेरी पटायला लागलेला आहे हरियाणाचा पैलवान ओंकार भातमारे, उंचीला जास्त असणारा.
दादा, दादा माही दादा, माही दादा, ए जावा तिथं, ए चारी घेऊन जा, जा ते पाकिट घेऊन जावा तिथं चार.
नाव पुकार.
हा पाकिट घेता ना चारी. चला रिझा, रिझा कम.
हो,
हो,
ओंकार बातमारे विजयी.
सुंदर छडी टांग.
प्रशांत शिंदे, राकेश
ओंकार भातमारे विजय झालेला. टाळ्या करा सर्वांनी.
इंगळीचं बोरगा, इंगळीचं.
पंचवीस किलोचं बक्षीस समारोह व्यासपीठावरती सुरू आहे. तीस किलोचे इथं या लवकर माईकशी संपर्क साधा.
Riza Iran come here. Riza welcome.
तीस किलो विजेते
चलो देवा थापा अंदर चलो.
हॅलो, एक एक मिनिट, रिजा रिजाची कुस्ती होऊन दे.
अरे
रिजाची कुस्ती झाल्या प्रशांत शिंदेची होऊन दे. मग
Prashant Shinde welcome.
Rakesh Kumar
Rakesh Kumar welcome. अभी जो सभी पहलवान परदेश के पहलवान, परकीय कंट्री के पहलवान यहाँ आने वाले हैं.
Punjab,
केश केशव पवार, केशव पवार, केशव पवार कुस्तीला पंच म्हणून राहुल घाट हुपरी
राकेश कुमार, प्रशांत शिंदे.
तीस किलो वजनी गटातले विजयी पैलवान माईकशी संपर्क साधायचा आहे.
आपण यायचं आहे. राहुल घाट हुपरी
तीस किलो वजनी गटातील विजयी पैलवान चारही.
कुस्ती पंच म्हणून राहुल घाट हुपरी यायचं आहे. राहुल घाट
युवराज कमाना.
असं मैदान खुलं पडून एवढा वेळ चालणार नाही, रात्रभर मैदान चाल.
परशांत या लवकर लवकर या जरा लवकर फा.